नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की चौदा तारखेपासून वातावरणामध्ये बदल होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि ढगाळ परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे.
बर.
तर सर, आता बरेच शेतकरी मित्र मला फोनवर कमेंट करत होते की सरांपासून पुढील अपडेट घ्या, म्हणजे बा पाऊस हे कसा राहणार, म्हणजे कोणकोणत्या भागात जास्त राहण्याची शक्यता आणि कुठे कमी राहण्याची शक्यता आणि खंड कुठे आहे, याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर.
सध्याचा अंदाज असा आहे की चौदा पंधरा तारखेला थोडं महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे.
हां.
मात्र सोळा सतरा अठरा पुढे असं जरा पावसाचं वातावरण कमी होत जाणार आहे.
हो हो.
आता हा पाऊस जो आहे तो सध्या मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत असा एक पट्टा आज तयार होणार आहे.
हां हां हां.
त्यामुळे आज आणि उद्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे.
हं.
कोकणात पाऊस आहेच आहे.
हो हो हो.
पूर्व विदर्भात देखील अतिपूर्वेला म्हणजे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा या भागात चंद्रपूरच्या थोडा पाऊस असणारच आहे.
हं. हो हो हो.
त्यामुळे हे सध्या पॅटर्ननुसार पाऊस पडत आहेत.
हं.
परंतु कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर असल्यामुळे आणि एक बंगालच्या उपसागरात असल्यामुळे हा पावसाचा प्रभाव तयार होतोय.
हं. हो.
भविष्यामध्ये थोडं साधारण मला दिसतंय की एकवीस बावीस तारखेनंतर थोडं दक्षिणेकडून पावसाळी वातावरण तयार होईल आणि ते मग पुढे शेवटच्या आठवड्यात पाऊस देईल महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये, म्हणजे याच्यामध्ये विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकण असं हे पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे.
हं, हं. हां हां. हो. हां. हां हां. हां हां. आणि सर हं.
त्यामुळे हा बोला.
हां, विदर्भात काय कंडिशन राहणार सर समजा या पुढील दोन दिवसामध्ये?
पूर्व विदर्भामध्ये भविष्यामध्ये म्हणजे उरलेल्या जुलैमध्ये भरपूर पाऊस राहणार आहे, पण पश्चिम विदर्भात सामान्य पाऊस आहे.
हां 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 हां. मात्र सर जो आता हे पाऊस आहे तर मग हे कोणकोणत्या जिल्ह्यांना जास्त करून राहणार आहे समजा?
नाही, आता जिल्ह्यात तसं सांगता येणार नाही, कारण हा विरळ स्वरूपात पाऊस आहे आणि हा पाऊस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये शक्यता आहे.
हो का? आणि सर काही खंड वगैरे पडण्याची शक्यता आहे समजा या महिन्यामध्ये?
हा जो खंड जो आहे तो सोळा तारखेपासून पुढे आहे.
हं, हं.
सोळा ते बावीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण कमी राहील, त्याला आपण खंड म्हणता येणार नाही, कारण चार पाच दिवसाची उघडीप हा काही पावसाचा खंड गृहीत धरता येत नाही.
हो. हं, हं. हो, बरोबर आहे. मात्र सर मग यावर्षी समजा धरणाची काय कंडिशन राहणार, जे जायकवाडी धरण आहे हे ते?
जायकवाडी धरण साठ टक्क्यापेक्षा जास्त आत्ताच भरलेलं आहे.
हो हो हो.
उजनी धरण देखील पन्नास टक्क्याच्या पेक्षा जास्त भरलेलं आहे.
हो हो.
कोकणातले सगळे तलाव आता मोडकसागर मुंबईतलं पहिलं सात तलावापैकी एक तलाव आता ओव्हरफ्लो झालेला आहे आणि एक दोन दिवसामध्ये वैतरणा तलावही ओव्हरफ्लो होणार आहे.
हां हो हो. हां.
म्हणजे सात तलावापैकी दोन तलाव ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहेत आणि जवळपास ऐंशी ते टक्क्यापर्यंत ते भरलेले आहेत बाकी सगळे सात तलाव मिळून एकत्रित.
हो हो. हां हां हां.
त्यामुळे एकूणच पाणीसाठा ज्या ज्या ठिकाणी जुलैमध्ये होणं अपेक्षित असतं तर त्या ठिकाणी तो झालेला आहे.
हो हो. हां हां.
साठ सत्तर टक्के पाणीसाठा नाशिक जिल्ह्यातल्या तलावांमध्ये आहे, पुणे जिल्ह्यातल्या आहे, सातारा जिल्ह्यातल्या आहे, कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये आहे.
हो. बरोबर आहे.
त्यामुळे जिथे जुलैमध्ये घाटमाथ्यावरच्या पावसामुळे तलाव भरतात ते भरले भरण्याचा मार्ग चालू आहे.
हं. हां हां हां.
राहिला प्रश्न फक्त मराठवाडा आणि काही पश्चिम महाराष्ट्रातल्या तलावांचा किंवा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातल्या तलावांचा, तर या ठिकाणी जे तलाव आहेत ते यानंतर होणाऱ्या मोठ्या पावसावर भरत असतात आणि त्याच्यासाठी आता विदर्भात झालेल्या पावसामुळे जळगाव जिल्ह्यातले किंवा बुलढाणा जिल्ह्यातले वगैरे तलाव भरत आहेत,
हो हो. हां हां. हो, बरोबर आहे.
ते मोठे प्रकल्प आहेत.
हां हां.
त्यामुळे असं सध्या वातावरण फार वाईटही नाही आहे आणि फार चांगलं आहे असं म्हणता येणार नाही, तर एक सामान्य पावसाळी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे.
बरोबर आहे. हो हो हो. आता सर आपण पाहत आहोत की कालपासून की बा वाऱ्याचा जो वेग आहे तो खूप वाढलेला आहे, म्हणजे बऱ्याच भागामध्ये वारे वाढलेले आहे. तर या वाऱ्याविषयी काही सांगा सर तुम्ही शेतकऱ्यांना.
नाही, वाऱ्या वाढण्याचं कारण असं असतं की जेव्हा मध्य प्रदेशवर एखादा कमी दाब सक्रिय होतो तेव्हा त्या कमी दाबाच्या दिशेने वारे वाढत असतात आणि ते वारे वाढले की मग महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती पण कधी कधी ते घेऊन येतात, कारण वाऱ्यांबरोबर बाष्पयुक्त वारे येत असतात मग अरबी समुद्रातून आणि मग ते पाऊस देऊन जातात.
हो हो. हां हां. हो. हं, हं, हं. हां.
त्यामुळे हा वाराच सध्याचा चौदा पंधरा तारखेचा पाऊस घेऊन येतोय
हां हां हां. मात्र सर आता हे आज आणि उद्या जो पाऊस पडणार आहे तर मग हा पाऊस समजा जोरदार राहणार की एकदम भाग बदलत व साध्या पद्धतीत राहणार का?
साध्या पद्धतीचा.
हो का? बरं बरं बरं.
काही ठिकाणी जोरदार होतो तो, पण तो सगळं तर होत नाही. स्थानिक वातावरण किती पोषक आहे त्यावर ते डिपेंड आहे.
हां हां. समजा कुठे जोरदार तर कुठे मध्यम आणि भाग बदलत पाऊस पडणार, बरोबर ना?
हो हो बरोबर.
हो हो. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.